मित्रमैत्रिणींनो, आपण आत्तापर्यंत कोणत्याही शब्दातल्या शेवटच्या अक्षराची म्हणजेच अंत्य अक्षराची आणि त्या आधीच्या अक्षराची म्हणजेच उपांत्य अक्षराची वेलांटी किंवा त्याचा उकार कसा असतो आणि तो का हे पाहिलं. आज आपण शेवटून तिसऱ्या अक्षरातली म्हणजेच उपांत्य अक्षराच्या आधीच्या अक्षरातली वेलांटी किंवा उकार कसा असतो ते बघणार आहोत. गणितामध्ये जसं आपण उजवीकडून डावीकडे कोणत्याही अंकाची किंमत समजून घेण्यासाठी जातो, तसंच भाषेमध्ये सुद्धा वेलांटी आणि उकाराचे ऱ्हस्व दीर्घ ठरवताना म्हणजेच पहिलं दुसरे पण ठरवताना आपल्याला उजवीकडून डावीकडे जात विचार करावा लागतो. म्हणजे बघा, मिरची या शब्दामधली मी म्हणजेच शेवटून तिसरं अक्षर म्हणजे उपांत्य अक्षराच्या आधीच अक्षर हे ऱ्हस्व म्हणजे पहिली वेलांटी असलेलं आहे. तर मग पियुष या शब्दामधली पी दुसरी किंवा दीर्घ आहे असं का, ते समजून घेऊया. आत्ता आपल्या समोर दिसणारे मिरची, जुनाट, पिवळा, मुलगी, हिवाळा, पुरवठा, दुकान, पिशवी, मुलायम, पुस्तक, मिश्किल, दिखाऊ हे सगळे शब्द मराठी आहेत. आणि जर आपण नीट त्यांच्याकडे पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की या सगळ्या शब्दांमध्ये शेवटून तिसऱ्या चौथ्या अक्षराची वेलांटी किंवा उकार हे ऱ्हस्व म्हणजे पहिले किंवा ऱ्हस्व आहेत. याचाच अर्थ आपण असं म्हणू शकतो की मराठीमध्ये शेवटून तिसऱ्या चौथ्या आणि त्या आधीच्या कितव्याही अक्षराचा इकार किंवा उकार हा ऱ्हस्व म्हणजेच पहिला असतो. पण याला काही अपवाद सुद्धा आहेत, ते अपवादही आपल्याला बघायचे. पण मित्रमैत्रिणींनो, शब्दातली ही जी शेवटून तिसरी, चौथी आणि त्या आधीची सगळी अक्षरं आहेत यांना उपांत्य पूर्व अक्षर असं म्हणतात. याचं कारण शेवटून दुसऱ्या अक्षराला उपांत्य अक्षर असं म्हटलं जातं आणि त्या आधीची सगळी अक्षरं ही उपांत्य पूर्व अक्षरं म्हणून ओळखली जातात.
उपांत्यपूर्व अक्षराचा इकार किंवा उकार ऱ्हस्व म्हणजे पहिला असतो. याला जे अपवाद आहेत ते संस्कृतमधून मराठीत आलेले तत्सम शब्द. उदाहरणार्थ पियुष, पूरब, मूलक असे जे शब्द आहेत की जे संस्कृतातून मराठीत जसेच्या तसे आलेले आहेत, त्या शब्दांमध्ये मात्र ही गोष्ट आपल्याला लागू करता येत नाही. ते शब्द आपल्याला मूळ संस्कृताप्रमाणे लिहावे लागतात. मात्र मराठी शब्दांमध्ये आपण ठामपणे उपांत्य पूर्व अक्षराचा इकार किंवा उकार हा पहिलाच लिहायचा आहे, हे कायम लक्षात ठेवायचं. मग तो शब्द 3 अक्षरी असो, 4 अक्षरी असो की कितीही अक्षरी असो, उपांत्यपूर्व इकार उकार पहिलाच. आलं का लक्षात?